चला आजीला चहा देते. आज थोडीशी साखर, किंचित साखर टाकले तिच्या चहामध्ये, जास्त नाही टाकत. आता बघा तिची मज्जा, पितेच. साखर टाकले थोडी.
टाकली नग साखरेचा.
हा. मग नेते माघार.
प्याजा.
नको.
नग साखरेचा नग.
नेऊ का?
साखरच आहे ग.
थोडीशी साखर का टाकले सांगते मी, कारण तिला कट्टाप आम्ही साखरेचं बंद केले. साखर लो पण होऊन चालत नाही, जास्त पण चालत नाही.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल तुम्ही भरभरून प्रेम दिलं. मी जी साडी नेसलेली होती, नथ घालून दाखवली, सगळ्या जणींना प्रचंड आवडली. बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की तुझी आजीची नजर काढ. तर तुम्ही एक अशी व्यक्ती आहात जिथं ब्लेसिंग देणारे, आशीर्वाद देणारे, त्यामुळे त्यांची नजर आपल्याला कधीच लागत नसते. त्यामुळे तुम्ही बोलला त्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी आहे.
स्वयंपाक झाला, सगळी जेवायला लागलेत.
त्याला काय पाहिजे बघ.
माझा व्हिडिओच कंटिन्यूली झाला नाही.
काय तू जेवत नाही काय ग?
आता बसले दादा, दुपारचे जेवायला आलेले आहेत आणि कालचा व्हिडिओ आज बघायला त्यांना वेळ मिळालाय.
ऐ?
सारखी माया कुणाला असू शकत नाही, नवरा किती जरी चांगला असेल तर. तुमचे दादा आता मला काय म्हणलं माहिती जस्ट, दादा म्हणतात चल उठ आताच्या आता तुझ्या आईकडे जा.
चुकीच बोलली. एवढा मी जीव लावतो, एवढं प्रेम करतो, हा, आणि त्यात म्हणती काय, आपला नवरा सुद्धा जेवढा जीव लावत नाही तेवढा आई जीव लावते.
हा हा असं मी म्हणलेलंच नाहीये. मी काय म्हणले, आईसारखं मन, मी काय म्हणले, आईसारखं मन कोण जाणू शकत नाही, नवरा किती जरी चांगला असला तरी.
नवऱ्यापेक्षा पण म्हणलीस.
मी मनाचं बोलले, मी मन जाणणं वेगळं आणि प्रेम करणं वेगळं.
ठीक आहे, ठीक आहे.
मी मन जाणण्याबद्दल बोलले. मी कोणाचं बोलते सांगते, पंच्याण्णव टक्के आई चांगलेच असतात, पाच टक्के अपवाद असतात.
बर.
कारण मला कमेंट पण अशी होती की ताई हे खोटं आहे, माझी आई अशी नाहीये. मी त्याला नाही म्हणू शकत नाहीये, कारण तेवढं सगळं चांगलं असतं तर कुठल्या आईनं स्वतःच्या मुलांना मारलं नसतं. तुम्ही बऱ्याचशा गोष्टी बघताय, घटना बघताय, काय काय करतात काय काय नाहीये, बाक मर्डरपर्यंत बायका जातात. पण पाच टक्क्यामध्ये त्या बायका येतात, पण पंच्याण्णव टक्के अशा आहेत की मुलांसाठीच आपलं सगळं वाहून देणारे आहेत. मग त्याच्यामध्ये आहे माझी आई आहे, आजी आहे. तर तुमच्या दादाला एवढी मिरची का लागावी? का का लागली मिरची? मी मनाचं बोलले. तुम्हाला कधी कळतं माझ्या मनात काय चालू आहे काय नाही? भैया म्हणते सप्पई. बरं मला एक सांगा, जेव्हा कधी माझ्या माहेरची दिसतील माणसं तेव्हा लग प्रश्न एवढे येतात आणि एवढ्या म्हणजे उत्तर मागितली जातात लगेचच, बाकीची कुठं आहे ती, याच्याबद्दल सांग, त्याच्याबद्दल सांग. आता ते नवीन ताई असतात, त्यांची चूक नाहीये.
तुम्हाला जे पण कोणी यूट्यूबर आवडत असेल काय, तर त्याच्या
हम्म
व्हिडिओमध्ये पास्ट पण बघाय बघायचा असतो. खरं सांगतो मी, कुठल्याही पण यूट्यूबरचा असो त्याचा पास्ट पण बघायचा. त्याच्या पास्टमध्ये काही घडलेल्या गोष्टी ज्या असतात ते ज्यावेळेस तुम्ही जाणता त्यावेळेस तुम्हाला त्याची पूर्ण बातमी कळते. किंवा आणि काय होतं की कोणाचा पा चांगला पास्ट असतो, कोणाचा खडतर पास्ट असतो, कोणाचा बेकार पास्ट असतो. काय तर ते पास्टमध्ये काय होतं की सांगितलेलं असतं आणि त्यात जर तुम्ही पास्ट कोणाचा खडतर असेल, कोणा बेकार असेल तर त्याला काय होतं की परत त्या जसे जखम असते ना ती जखम कुरेदल्यासारखी होते, परत तो पास्ट आठवणीत येतो. कारण काय माणूस कसं असतं, पुढं जास्त जाईल तसं पास्ट विसरत असतो.
हम्म.
आणि त्यामुळे काय होतं की ते परत पास्ट जर ज्यावेळेस तुम्ही विचारला जातो किंवा ज्या लोकांना आपण बाजूला ठेवून आपलं आयुष्य जगत असतो त्या लोकांची विचारपूस जर परत केली ना तर त्या परत त्यांना ते त्या म्हणजे आठवणी जाग्या होतात. आणि त्यामुळे काय होतं की थोडंसं मनाला हार्ट होतं. त्यामुळं कुठल्याही यूट्यूबरचं असू दे किंवा कुठल्याही तुमच्या आवडते जे लोक आहेत त्यांचे ज्यावेळेस व्हिडिओ बघताना तर त्याचा पास्ट पण थोडासा बघत जावा. काय बघायचं आहे, फक्त त्यांच्या डी पीवर टच केलं की त्याचे पूर्ण डा व्हिडिओ ओपन होतात.
हम्म, जुने व्हिडिओ बघा.
त्यामुळं हां जुने व्हिडिओ बघायला सुद्धा तुम्हाला त्यात मिळतं.
आणि तुम्हाला सिरियसली सांगू, मी त्या विषयावर आता एकही व्हिडिओ बनवणार नाही. ते कारण का माहिती का, जे ते आयुष्यात सुखी आहे, लाईफ आहे, कशाला ते बसवून गाण्या उठवा ना.
नाही हां मग तेच कसं होतं की
बघा ना, त्यांना आमची काय गरज आहे ना आम्हाला त्यांची काय गरज आहे. ते त्यांच्या आयुष्यात मस्त सुखी आहेत, आम्ही आमच्या आयुष्यात मस्त सुखी आहे. पुन्हा पुन्हा त्या विषयावर हे करून त्यांना दुखवणं किंवा पुन्हा त्या गोष्टी करणं पण नकोच आहे आपल्याला, ते नकोच आहे, राहू दे सगळी जिंदगी.
ना त्यांना दुखवायला काय आम्ही वाईट साईड बोलत नाही सोडून त्यांचं. खरं त्या गोष्टी नको म्हणतो मी. माणसं जे असतात ना त्यांना वाटतं कारण का सगळे ताईच्या माहेरची दिसतात, मग दादाचं माहेर कुठं आहे?
हम्म हम्म.
लक्षात आलं का?
<laughs>
दादाची माणसं कुठं आहेत? असं सगळ्याच नाही येतं. कसं असतं बघ, एकतर तुला त्यांनी म्हणजे मनापासून तुझ्यावर प्रेम करत असतात काय, त्यांना आपले जोडी म्हणजे मनापासून आवडत असते,
हम्म हम्म
नुसता भातच घेतलाय, चपात्या आहेत.
त्यामुळे त्यांना जाणून घेणं कसं असते साहजिकच असतं. आता समज मी एखाद्या माणसाला जर गाठ पडलो किंवा हे केलं, जर मला समज त्या माणसाची इकडचीच बाजू फक्त दिसायला लागली, इकडची नाही दिसत,
आम्हाला खायचा ना.
हम्म
तर मी त्याला म्हणणारच ना. त्यामुळं ते असं लोकांचा प्रश्न साहजिकच आहे. परंतु मी त्या लोकांनी काय म्हणेन, जे जे काही लोक व्हिडिओ बघतात त्यांना स हे सांगेन की पास्ट पण बघत जावा, म्हणजे तुम्हाला त्याची हिस्ट्री समजते सगळी. माझं माझ्या जीवनाशीच वाकडं आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. जसं की म्हणतात की माणसाचं लहानपणापासूनच जर हाल असेल तर त्याचं जीवनासंगच वाकडं म्हणायचं. आत्ता कुठंतरी देवाने माझ्या जीवनात सुख आनंद भरभरून द्यायला चालू केले. म्हणजे काय, मी खाल्लेल्या कष्टाचा आत्ता मोबदला मिळत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं असंच चालत राहू.
हम्म.
तसं म्हणलं तर नवव्या वर्षापासून असेल, आठव्या नवव्या वर्षापासून, दहाव्या वर्षापासूनच माझ्या म्हणजे जीवनाला एक वेगळं कलाटणी मिळाली. कष्टाचे हे सुरू झालं पर्व आणि तिथून पुढं माझ्या मते लग्न होऊनसुद्धा खूप हालात काढले. त्याच्यानंतर मग हां,
सतरापासून, म्हणजे दादाच्या जन्मापासून दोन हजार सतरापर्यंत दादाच्या आयुष्यात फक्त स्ट्रगल, मानसिक त्रास. आता ते सगळं आपण नाही सांगू शकत, जन्मापासून काय झालं कशाला सांगायचं नाही, का सांगायचं आणि कशाला सांगायचं, जाऊ दे तिकडे, गेलं गंगेला गोड वाहिलं.
आणि काय जुन्या गोष्टी जुन्या गोष्टी काढण्यात काय अर्थ नाही. ठीक आहे, झालं. आता दिवस आहेत ना चांगले, वर्तमान जगूया काय, आणि वर्तमानच्या जोरावर आपलं भविष्य
हम्म. हम्म. हम्म.
भविष्य आपलं भक्कम करूया.
उद्या कुठे तर जायचा मी प्लॅन करते, हिंडायला फिरायला. लय कमेंट आहे तो, जात नाही कुठं, नुसतं मरमर मरताय कामात.
जावे जाऊ, पोरासनी सुट्ट्या लागू देत, जाऊ आपण फिरायला.
काय आज कुठं काय आहे मला?
कुणीकडे जायचं?
त्यात दुसरं
सुट्ट्या म्हणले मी, सुट्टी नाही मी.
मला तर सुट्ट्या नाही बघा, चार दिवसाची फक्त आहे.
कुठल्या चार दिवसाची?
दहावीचा तास सुरू होणार ना तिचं आता, तास सुरू होणार. बरं तुझा तास कितीला सोडायचा, कितीला आणायचा तुला?
आज ना जेवढी काही पिल्ली आहेत ना तेवढी सगळी आम्ही खाली नेणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे यांना पायऱ्या अजून उतरता येत नाही आहेत. पायरी कशी उतरायची ही यांना माहीत नाही. दुसरं म्हणजे शेरूला दाखवायचं आहे, शेरू काय रिॲक्ट करतो काय नाही ह्या पण गोष्टी बघायच्या आहेत. आणि त्यांना आपण थोडंसं कमी जागेमध्येच वावरायचं होतं वरती टेरेसला, म्हणून म्हटलं खाली थोडंसं न्यावं, बघावं काय रिॲक्शन शेरूचे असू दे, विरूचे असू दे किंवा ह्या पिलांचे असू दे, काय काय आहे, पायऱ्या उतरता येतात का, कशा पद्धतीनं हे करतात. तर पुढं जाऊन जर तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला हसू आवरणार नाही आहे, कारण त्यांच्या पण जीवाला भीतात किती बघा ती.
एक एक सोड पायरीवर. हा चल या, सवय लागते कशी उचलायसाठी हात करते बघितलं का? स्वीटी तरी घाबरीच आहे नुसती.
ढब्या
चला की घे रॉक्सीला खाली घे, खाली घे.
ती ये ग माझी सोनुडी.
चल हम्म, चला.
अरे
अरे उतरा ना खाली, चला खाली या, या या खाली या. डोळ्यात पाणी आले की कसं. ओ ग ओ, खाली या खाली या, चला खाली या. डोळे भरलेत बघ की कसं. ये ये बैल तेवढा आहे.
जांभळा मारा लागलाय.
ए सीटो खाली या ना, योग बाई खाली म्हणजे यो तिथे तिथे बघ.
तिनं तिथंच पदर म्हणून.
ये ग अव्वा, तुझ्या डोळ्यात पाणी आलं. ये ट्रिक्सी, ये.
ए, खाली सोडा ग, बाहेर आलं.
ये ट्रिक्सी, ये.
ए, चला चला.
ये मादी, उडी मार, ये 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 ये. हा ये. ए, नाही नाही, ये.
या. या.
इकडं आणि इकडे सेमच आहे.
एकदा पायऱ्या उतरल्या ना, ढकल तिला, ढकल ढकल.
या. चल या.
हा ढकल ढकल ढकल, चाल एकदा चाल, ढकल ढकल, म्हणजे त्यांना प्रॅक्टिस होतंय.
इकडे इकडे ये ये ये.
हा ढकल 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 जाण तिला, रॉक्सीला ढकल, भित्री वाघ कुठली.
ए हळू. ये ग.
चला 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 चला.
आता माझ मोठा झाला आणि तुला
हे बघ ही पळाली बघ. बाहेर जायचं बाहेर, चला बाहेर बाहेर जा तिकडे, आज जाऊ नको, माघार येतात. हे बघ हे बघ कसा जीवाचा.
त्याचं शेपूट बारीक आहे बघ.
हा बोल.
हे बघ हे बघ
ये की काय बघत बसलेस? ये इकडं.
शेरू आपली बाळ आहे ती.
ये ग, ये. शाळी बाय माझी, ये ये.
ओ या की पुढे तुम्ही. हे बघ जीव तडपडायला लागला इथं. ए या रे तिथं बघा, हे काळं कसं बसले बघा गे. हो का दीदीचं बघा.
माझ्या अंगा.
शेरू छोटा भाव आहे रे तुझा.
मोठ्या पण तुझ्या रक्षा करणार.
नरड्यालाही होतंय आर्यन, सोड त्याच्या शेरूच्या.
अगं, पण पकडलं पकडलं का नाही?
नाही पकडत आपण आहे ना.
नाही पकडले, हाड त्याची ढिली करेल बघ.
हो का, ही जरा काठी हातात काठी घ्याय का, पप्पाला लागेल, थांब सोड. ये ग माझी बाय ग ती. शेरू कुठे आहे माझा शेरू?
येत नाही.
य य य माझी बाय ती. नाही रुसलास तू, आपली आहे ती. आप मी ना परवा तुम्हाला एक प्रश्न केल्यानंतर मला भरपूर साऱ्या जणींनी सांगितलं की ताई तुझ्या जवळच्या नातेवाईक वगैरे जे आहेत त्यांना तू पिल्ली दे किंवा गावाकडे मामाकडे आईकडे वगैरे दे, अशा भरपूर साऱ्या कमेंट केल्या. पण तुम्हाला खरी गोष्ट मी सांगते की कुत्री मांजरं वगैरे ही जी आहेत ना, माझ्या माहेरचं फक्त संदीप जर सोडला तर कुठलाच व्यक्ती असा नाही आहे की जो प्राणी मात्रांवर प्रेम करेल. म्हणजे प्राणी जे आहेत ज्या ज्याच्यामध्ये मांजर असू दे, कुत्रा असू दे, जे असं आहे यांच्यावर कधीच प्रेम करणार नाही. का सांगते मी, त्यांना गाई म्हशी शेळी ही जी आहेत जिथून इन्कम चांगलं येतं, जे दूध देतात, शेण देतात, जे फायद्याचे आहेत अशी पन्नास करतील आणि त्यांचं घाण काढत बसतील, सगळं करतील. पण कुत्री मांजरं हे त्यांना वेस्ट वाटतं, ह्याचा काही फायदा नाही आहे आपल्याला, काही उपयोग नाही आहे असं वाटतं. राहिली गोष्ट आई, तर आई शेतात आहे, त्यामुळे ती एक मजबुरी आहे त्यांना की कुत्रं ठेवणं गरजेचंच आहे. का तर बाबा रात्री अपरात्री तुम्हाला जसं माहिती आहे ते एरा, त्यामुळे तिथे एखाद्या वेळेस कुत्री ती नाविलाजानं जबरदस्तीनं एक वेळ पाळू शकतात, सांभाळू शकतात, पण मामाच्या तिकडे नाही. कारण दारात कुत्रं आलेलं आवडत नाही मुळात, एवढं म्हणजे हे आहे. असं हे रिअल मी का सांगितलं, कारण हे प्रत्येकाचे स्वभाव आहेत. आजीला सुद्धा अजिबात कुत्री आवडत नाही, ते बघा जवळ आलं तर हिसकावून लावते. असं प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात, कोणाची आवड कशी असेल, कोणाची आवड कशी असेल. आता कोणाला कुठली गोष्ट आवडणं न आवडणं ह्यात कोणाचा दोष म्हणायचा नाहीये, कारण हाताची पाच बोटं सारखी नसतात.
म्हणूनच आम्ही असं ठरवलं की बाबा ज्याला कोणाला गरज असेल ते स्वतःहून मागेल, स्वतःहून घेऊन जाईल. राहिली गोष्ट आमच्या एरियामध्ये, तर आमच्या एरियामध्ये जी आमचीच लाईन आहे ना, त्यातल्या प्रत्येक घरात एक एक कुत्रा आहे. आणि आता आजूबाजूची जी एरियातली आहेत ना, ती बघा आता कसं असतं ना की एक कुत्रं वाडीचं रक्षण करतं, त्यामुळे त्यांना माहिती आहे की बाबा हा ह्यांच्यात कुत्रे आहेत, कुठं काय जर हालचाली झाली तर ही भुंकतात, आवाज करतात, म्हणजे आमचं पण संरक्षण होऊ शकतं. बरेच जण जबाबदारी घेतात, बरेच जण घेत नाहीत. आता मध्यंतरी जेव्हा चोराचं सावट होतं, तुम्ही जसं सगळं पाहिलं, त्यावेळेला मला असं बोलण्यात आलं की तुमचा शेरू फार कडक आहे, रात्रभर जागा राहतो, तुमच्या शेरूला तुम्ही बांधून ठेवू नका, रिकामं सोडा, म्हणजे का तर एरियाचं रक्षण होईल. अशी माणसं आहेत. त्यामुळे आपण कोणाला जबरदस्ती नाही करायची घेऊन जा वगैरे. आता हो, ह्यांची सोय जी आहे ती एक पन्नास टक्के तरी झालेली आहे. पन्नास टक्के म्हणजे मी ते कन्फर्म झाल्यानंतरच तुम्हाला सांगणार आहे, तोपर्यंत मी तुम्हाला सांगणार नाही आहे. कारण कसं ते काम होतं न होतं, पण एका जागी आपण त्यांना डोस वगैरे जे आहेत ना, त्यांचे दोन डोस पूर्ण करून म्हणजे पूर्ण करा मग आम्ही घेऊन जातो असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघूया, ते जर काम झालं तर बरंच होईल. पण ज्यांना आपण सांभाळलेलं असतं, अगदी तुम्ही बघितलेलं एकदम छोटी असताना आलेली होती, आणि ही सगळी नेऊन जर एखाद्या जागी सोडायची तर नको वाटतं ते. आणि मोठीच कुत्री बघा कशा पद्धतीनं रिॲक्ट होतात. आता ही आमची पाळलेली असून या अशा पद्धतीने छोट्या पिल्लांनाही करतात. त्यामुळे आपल्याकडून जर एखादं काम चांगलं होतच असेल तर ते काम शेवटापर्यंत चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा, अर्धवट सोडू नये असं मला वाटतं. आमचे तरी असे विचार आहेत, त्यामुळे आम्ही थोडं थांबलोय की म्हणलं जाऊ दे आता एवढा दिवस हे केले, अजून थोड्या दिवसाचा वेळ दिलेला बरा. पण जे काय ठरलेलं आहे ते मी तुम्हाला त्या त्या वेळेला शेअर करेन. आजच्या जेवणासाठी मी बनवत होते, फ्लावर होता, थोडासा वाटाणा होता. जसं तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे बुधवारचा बाजार असतो. मी काय करते, आठवड्याच्या ज्या काय भाज्या म्हणजे भाज्या भरलेल्या असतात ना, त्यांचं बघा आठ दिवस ते कवर पण हो झालं पाहिजे आणि ते कमी पण नाही पडलं पाहिजे. ह्या हिशोबानं माझं एक ठरलेलं असतं की बाबा हां हे अमुक अमुक ह्या दिवसापर्यंत. आता आज बुधवार आहे तर टोटली सकाळीच माझ्या जेवणामध्ये म्हणजे टोटली भाज्या ज्या आहेत ना त्याही करून फ्रीज रिकामा केलेला असतो. म्हणजे ते आपल्याला एक नियोजन ठरलेलं असतं. असं जर नियोजन केलं तर भाजीपाला कमी पण पडत नाही आणि उगाच वेस्टेज करायचं उगाच जास्त पण राहत नाही आहे. फ्लावर आणि वाटाणा तेलामध्ये चरचरीत भाजून घेतला. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर याचं वाटण बनवून घेतलं. ज्या वेळेला आपण जी पेस्ट वापरतो ना कांद्याची, लसणाची वगैरे, जी कच्ची जर आपण केली तर ती तेल सुटेपर्यंत भाजू द्यावी लागते. पण ज्या जेव्हा आपण सगळं भाजून घेतो, आता मी कांदा वगैरे सगळं भाजून घेतलेलं, त्यावेळेला पन्नास टक्के आपली जी ग्रेव्ही असते ती शिजलेलीच असते. त्यामुळे आपल्याला तेल सुटेपर्यंत खूप सारं भाजायला वेळ द्यावा लागत नाही आहे, कारण ऑलरेडी भाजलेली असते. म्हणजे मी माझी तर पद्धत अशी स्वयंपाकाची आहे. तुम्ही जे खूप वेळा बघितले की मी तेल सुटेपर्यंत पण थांबते आणि कधी कधी अशा पद्धतीने ग्रेव्ही असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा मी ॲड करत असते. फ्लावर आणि वाटाणा साधं सिंपल जर भाजी आणि त्याला चव आणायची असेल तर अशी केली तरी पण चालेल. असो, संध्याकाळचं हे जेवण होतं. ज्वारीची भाकरी आजी आल्यापासून ठेवलेलं आहे. मी व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.